भाऊ, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत, यांनी एक विधान केलेलं आहे की कोण देवेंद्र फडणवीस आम्ही ओळखत नाही, अशा उद्गारार्थी त्यांनी हे जे आहे ते मत मांडलं.
आता मला या कोण देवेंद्र फडणवीस असं काँग्रेसचे अध्यक्ष सपकाळ म्हणतायत, आता मला यावर मी काय बोलावं? खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांना कोण ओळखत नाही? आज राज्यातले ते सर्वात तरुण महापौर त्यावेळेला पंच्याण्णव शहाण्णवला मला वाटतं त्यावेळेस त्या काळ असेल पस्तीस वर्ष होता तेव्हा ते महापौर होते तरुण, सर्वात तरुण. नंतर त्या मुख्यमंत्री म्हणून ते समोर या राज्याने बघितलेले आहेत. सहा टर्म झाले ते सतत निवडून येत आहेत आणि त्यांचं कार्य, त्यांचं काम, त्यांच्या कामाचा आवाका मुख्यमंत्री म्हणून तीन तीन टर्म लोकांनी बघितलेला आहे. त्यांना महाराष्ट्रातला बच्चाने बच्चा अगदी छोटा ते छोटा त्या ठिकाणी ओळखतो. आणि हर्षवर्धन म्हणतात कोण मुख्यमंत्री, कोण देवेंद्र फडणवीस, त्यांना ओळखत नाही. मला वाटतं की ते हास्यास्पद या ठिकाणी आहेत. खरं म्हणजे सपकाळ कोण आहे हे जर आता लोकांना विचारलं तर मला वाटतं किती लोक हो म्हणतील, किती मुलं हो म्हणतील, किती महिला हो म्हणतील. मला तर प्रश्नच आहे. एकदा तुम्ही कुठेतरी आमदार झालात आणि आता अपघाताने अपघाताने काय काँग्रेसमध्ये असं चाललेलंच असतं आणि त्यामुळे तुम्ही अध्यक्ष झालात आणि म्हणून विचारता कोण मुख्यमंत्री आहेत, कोण देवेंद्र फडणवीस, मी त्यांना ओळखत नाही. मला वाटतं यापेक्षा हास्यास्पद विधान कोणतं असू शकत नाही. मला वाटतं त्यांनी जबाबदारीने बोललं पाहिजे. ते काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, पण आता त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही फक्त तुमची काँग्रेस सांभाळा. आता त्या काँग्रेसमध्ये राहायला कोणी तयार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही तुमचा पक्ष सांभाळा, असे काहीतरी वास्तव विधानं करू नका.
सर, दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे राहुल गांधींनी एकंदरीत मतचोरीबाबत आंदोलन केल्यानंतर आता महाराष्ट्र काँग्रेसने आम्ही राहुल गांधीजीच्या पाठीशी अशा प्रकारची सह्यांची मोहीम घेतलेली आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आज या मोहिमेचा शुभारंभ झालेला आहे.
मला वाटतं राहुल गांधी जे बोलतायत आजकाल अगदी कॉमेडी चाललेली, मला असं वाटतं कॉमेडी चाललेली आहे. आता निवडणुका होऊन आता वर्ष झालं आणि आता तुम्ही काहीतरी मध्ये मतपत्रिका दाखवतायत, एखादं नाव दोन ठिकाणी येतं, तीन ठिकाणी येतं, काय येतं नाही येत हे दाखवतायत. मला वाटतं लोकसभेच्या वेळेला तुम्हाला एवढं यश मिळालं त्यावेळेला आम्ही मतपत्रिका पुढे आणल्या का? कुठे मग त्या नावं पुढे आणले का? कुठल्या कोणाचे नाव कुठे आहेत काय आहेत म्हणून स्वीकारलं पाहिजे ना आपण, आपण स्वीकारलं पाहिजे, यश अपयश पचवता आलं पाहिजे मला असं वाटतं. आता लहान मुलासारखं काहीतरी ते पुस्तकं घेऊन फिरतायत, हे दोन ठिकाणी नाव आलं, हे तीन ठिकाणी नाव आलं, मला वाटतं हे अतिशय हास्यास्पद आहे. याला कुठेही आधार नाही आहे कायद्याचा, नियमांचा. आणि आता फक्त आपल्याला बोलायला काही कुठला विषयच नाही. मोदीजींचं एवढं अफाट कार्य देशामध्ये आहे, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र एवढा पुढे चाललेला आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी विषयांतर करायचं आणि हे बोगस मतं घेऊन आलेत, बोगस नावं आलीत, अशा काहीतरी फालतू गोष्टी पुढे आणायच्यात, हा उद्योग आता सध्या राहुल गांधीचा चाललेला आहे.
Mahavikas आघाडीने सुद्धा याबाबत संशयित असलेले मतदारसंघ जे आहेत जाहीर केलेले आहेत. त्यामध्ये तेरा मतदारसंघ आहेत, त्यामध्ये खामगाव आहे, इतर सगळे मतदारसंघ आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपने फॉर्म सहा जो होता डेटाबेसचा तो त्यांच्याकडे भाजपकडे उपलब्ध होता आणि त्यामुळे ही हे फेरफार भाजपने केली आणि छेडाछेडी केली मतदार याद्यांमध्ये.
मला वाटतं या गोष्टीला कुठलाही अधिकार नाही. इलेक्शन कमिशननी आधीच सांगितलेलं आहे त्यांनी सांगितलं तुम्ही शपथपत्र द्या, राहुल गांधी म्हणतात मी शपथपत्र देणार नाही. मला वाटतं अगदी गमतीशीर विषय चाललेला आहे, गमतीचाच आहे. आतापर्यंत अशा पद्धतीने हार जीत अनेक वेळेला झाली, पण असं ऑब्जेक्शन कोणीच घेतलेलं नाही. पण आता फक्त आपल्याकडे कुठला विषय शिल्लक राहिलेला नाही, कुठेतरी विषयांतर करायचं, लोकांचं मत इकडे तिकडे विचलित करायचं कामांवरून आमच्या, आणि म्हणून हा प्रकार चाललेला आहे. दुसरं काहीच या गोष्टीला काही अर्थ आहे का, आधार आहे का कुठला काही? निवडणुका झाल्यावर मग आता म्हणतात तुम्ही ते पेट्याने आता बॅलेट पेपरचं घ्या, आता बॅलेट पेपर संपला, आता म्हणतात मतदार याद्या खराब आहेत, त्या चुकीच्या आहेत. मला वाटतं काही ठिकाणी प्रिंटिंग मिस्टेक किंवा काही असं एखाद दोन नावं इकडे तिकडे होऊ शकतात. हे आम्हालाही म्हणजे आम्ही आमच्या मतदारसंघात बघतो की दोन ठिकाणी नाव कसं आलं, कोणाच्या फॅमिलीमध्ये चार लोकांचे नाव आहे, तीन लोकांचे नाव गायबच होतात, हे होतं ना प्रिंटिंग मिस्टेकमुळे. पण अशा पद्धतीने काहीतरी सगळ्या निवडणुकाच आम्ही अगदी पद्धतीप्रमाणे जिंकलेलो आहोत, काहीतरी त्याच्यामुळे षडयंत्र झालेलं आहे, याला कुठेही आधार नाही. याच मतदाराच्या लोकसभेच्या वेळेला होत्या, यातल्याच मतदारसंघात दोन दोन नावं असतील ते लोकसभेच्या वेळेला होते ना, असतील ना, चुकून आले असतील, प्रिंटिंग मिस्टेक एखाद्या म्हणून दोन ठिकाणी फॉर्म भरतो, दोन वेळा फॉर्म भरतो, त्याचं घर बदललं, दुसरीकडे राहायला गेला तर तोही फॉर्म भरतो, जागा बदल म्हणून, वार्ड बदल म्हणून आलंही असेल, पण त्यामुळे सगळं इलेक्शनच बदललं आणि त्यामुळे आम्ही जिंकलो. मला वाटतं या म्हणण्याला अजिबात अर्थ नाही आहे, अतिशय चुकीचं आहे आणि पोरकटपणा या संदर्भामध्ये हा राहुल गांधीचा.